बदलापूरमध्ये दोन चिमुकलीहून लैंगिक अत्याचार झाले होते आणि त्याचा जो मुख्य आरोपी होता Akshay Shinde, त्याच्या घरी मी आहे. बदलापूरमधील खरवई परिसरामध्ये आहे. आपण जर बघितलं, ज्यावेळी प्रकरण घडलं त्यानंतर बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं होतं आणि Akshay Shinde याची घराची तोडफोड केली होती आणि या घरावर कुणीच फिरकलं नाही, त्यांचे नातेवाईक देखील या ठिकाणी आले नव्हते. मात्र आता Akshay Shinde ह्याच्या घरी आता घराच्या दारावर आपण बघू शकतो की ह्या ठिकाणी बँकेतून नोटीस लावण्यात आली आहे. जना स्मॉल फायनान्स बँक आहे आणि Akshay Shinde चे वडील जे अण्णा शिंदे आहेत आणि अलका शिंदे यांनी एक ह्या बँकेतून लोन घेतलं होतं. साधारण 2.5 लाख सुमारास हा लोन होता आणि आता 2,16,000 ही परतफेड करायची आहे बँकेला. मात्र बँकेला परतफेड न केल्याने आता बँकेने ह्या घरावर नोटीस चिपकवली आहे. 2 महिन्याचा हा कालावधी आहे, मात्र ह्या ठिकाणी अजून देखील कुणीही राहिलं नाही, कारण की ज्यावेळी प्रकरण घडलं त्यावेळी त्याचे आई वडील कल्याणच्या त्याच्या नातेवाईकाच्या घरी अज्ञातस्थळी गेले होते. मात्र ह्या ठिकाणी अद्यापही ते आले नाही. मात्र आता बँकेतून ही नोटीस लावण्यात आली. 2 महिन्यानंतर हे घर जप्त करण्यात असल्याची ही नोटीस आपल्याला पाहायला मिळते. ह्या ठिकाणी जर बघितलं, आउटस्टँडिंग आपल्याला 2,16,000 या ठिकाणी लिहिलं आहे आणि हे 2,16,000 जे Akshay Shindeचे वडील आहेत त्यांना हे बँकेला परतफेड करायचे आणि 2 महिन्याचा हा कालावधी दिला. त्यामुळे आता बँक काय कारवाई करते, त्याचं घर जप्त करणार का ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Mayur Jadhav, TV9 Marathi, Badlapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.